पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील तालुका कृषी कार्यालयात कार्यरत असलेले कृषी सहाय्यक बलभीम आवटे यांचा कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे राज्यस्तरीय अधिकारी कर्मचारी कार्यशाळेत नऊ एप्रिल रोजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. कृषी मंत्री कोकाटे यांनी कृषी विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधला. तसेच उत्कृष्ट काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान देखील करण्यात आला. यामध्ये सेलू तालुक्यातील कृषी पर्यवेक्षक बलभीम आवटे यांच्या कार्याची दखल घेत कार्यशाळेमध्ये त्यांना त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. बलभीम आवटे हे सेलू शहरातील तालुका कृषी कार्यालय येथे कृषी पर्यवेक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांनी स्वतःचे कृषी वसंत या नावाने यूट्यूब चॅनल देखील शेतकऱ्यासाठी चालू केले आहे. त्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. याची दखल कृषीमंत्री यांनी घेत त्यांना कार्यशाळेमध्ये विशेष आदेशाद्वारे आमंत्रित करण्यात आले व त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यशाळेमध्ये कृषी पर्यवेक्षक बलभीम आवटे यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. कृषी सहाय्यक हाच प्रामुख्याने शेतकऱ्यापर्यंत योजना पोहोचविण्याचे काम करणारा खरा दुवा आहे. तसेच विविध व्हिडिओमार्फत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्यास त्याचा फायदा होत असल्याचे बलभीम आवटे यांनी व्यक्त केलेले मनोगत याप्रमाणे.
सर्वांना नमस्कार. कृषी विभागाच्या ज्या काही योजना असतात त्या योजना राबवण्यासाठी गावात शेतकऱ्यासोबत सभा घ्यावी लागते, मिटिंग घ्यावी लागते किंवा शेतीशाळेच्या माध्यमातून ज्या काही योजना सांगाव्या लागतात. हे काम प्रामुख्याने कृषी सहाय्यक शासनाच्या योजना गाव पातळीतील शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवतात. मग बऱ्याचदा असा अनुभव आला की आम्ही जेव्हा गावात मिटिंग घेतली तेव्हा मिटिंग घेतल्यानंतर लगेच दोन तासांनी काही शेतकरी बांधव फोन करायचे, याबद्दल थोडी माहिती सांगा किंवा काही अडचणी विचारायचे. एकदा असं झालं की आम्ही मिटिंग घेतल्यानंतर आम्हाला जाणवलं की एक शेतकरी जो आहे, शेतकरी बांधव, तो थोडा अस्वस्थ वाटू लागला. त्याला विचारलं काय झालं बाबा, त्याने सांगितलं की थोडं फवारणी करून आलो आणि थोडंसं मळमळते. मग ऑफिसला आल्यानंतर जेव्हा आम्ही आमचे तालुका कृषी अधिकारी साहेब यांची चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की मी सरला सांगितलं, सर आपण एक फिल्म बनवू आणि यासाठी आम्हाला एक चार पाच कृषी सहाय्यक आम्ही बनवतो, तुम्ही फक्त सांगा. सर म्हणले ठीक आहे तुम्ही बनवा. मग आम्ही आमच्यामधील एक थोरे नावाचे कृषी सहाय्यक आहेत, अतिशय उत्तम अभिनय करतात. तर आम्ही चार पाच कृषी सहाय्यक आणि मी आम्ही एक फिल्म बनवली सर, की प्रत्यक्ष शेतात फवारणी करताना कीटकनाशकाचा कसा दुष्परिणाम होतो. मग त्या शेतकरी कृषी सहाय्यक जे आहेत त्यांना दवाखान्यात नेलं, ते शूटिंगमध्ये दाखवलं, तर ते अतिशय छान प्रकारे साडेचार मिनिटाची फिल्म बनली आणि ती जवळपास एक दोन तीन दिवसामध्ये एक दहा एक हजार शेतकऱ्यांनी बघितली आणि खूप छान कॉमेंट्स आले आणि प्रतिक्रिया खूप छान आल्या.
आणि या प्रकारेच आम्ही असे विविध मग शॉर्ट फिल्म बनवायला लागलो. त्यामध्ये एक आता जसे शेतकरी गव्हाचं काड असतात, ते गहू काढल्यानंतर जाळून टाकतात. मग बुवा की याच्यानंतर म्हणजे आपण भाषण करण्यापेक्षा त्यांना एक दोन मिनिटाच्या व्हिडिओमधून सांगितलं तर खूप प्रभावी ठरतं. या प्रकारे अशा व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण विस्तार कार्य केलं तर खूप प्रभावी होतं आणि त्याचा खूप फीडबॅक चांगला आलेला आहे. धन्यवाद.
Narayani matching centre, Mondha, Selu.